विराज हाय कर, हाय कर, हाय हाय. मित्रांनो, आज आमच्या इथं ना नवरात्रीसाठी फुलवारा करते. चला आपण जाऊया तिकडं, बघूया कसं करताय फुलवारा. विराज, दीदी कुठे आहे? दीदी प्रांजल, आज नवरात्र आहे ना, तिकडे फुलवारा करत असेल. चला आपण दीदीकडे जाऊ, चला चला. हे बघा मित्रांनो, आता आपण जाऊया तिकडं. हे बघा, इथं तर बाजारात भरलाय वाटतं. अरे काय केलंय चेहऱ्यावरती दाखव. प्रांजल, हे काय केलंय तू? हे काय केलंय? हे काय केलंय तोंडा? काय केलंय रे तिने तोंडावर? काय केलंय? हे बघा, अशा प्रकारे फुलवारा काढायची. कुठं? अरे बापरे, पीठ लावली. तू काय करतेय? फुलवारा करते का? काय करते? काय करते? तोंडाला काय लावलंय तू? हे तोंडाला काय लावलंय दाखव. काय लावलंय ग? काय लावलंय तिने तोंडाला? काय लावलंय? पीठ लावलंय. पीठ का लावलं तोंडाला तू? तुला फुलवारा करायचं आणि तू पीठ लावून घेतलं तोंडाला. कोणी लावलं? गोटीने लावली का? काय रे गोटी? अय गोटी, या बघा, या बघा, बघा आईला सुद्धा पीठ लावून राहिला तोंडाला. ए नको लाव रे, ए नको लाव, इकडे बाय. या बघा, किती काढले ग तू फुलवारा? किती झाले तुझे? एकच चालू आहे आत्ताशी, एकच. मोठा बनवते का? तुला नाही येते पण बनवता. सिद्धार्थला पण नाही येते. बघ सिद्धार्थ कसं करतोय तो बघ. सिद्धार्थला पण नाही येत. तुला नाही येते ना बनवता फुलवारा? दाखव किती केले, दाखव तू. तू किती केले? पाच केले. तुला नाही बनवता येते, तू काय वेगळंच काढलंय. दाखव काय काढलंय. काय काढलंय का गायत्री? काय काढलंय प्रांजलने? काय काढलंय?
अरे अरे कशाला पाहिजे ना तुला?
लावते, काढत नाहीये, पीठ लावते.
पीठ लावते. बर दाखव रे तू. ए तू बाजूला वळ, इकडे इकडे इकडे. तोंडाला बघा काय लावलंय हिने ना देवीचा फुलवारा करत होती मित्रांनो.
देवीचा फुलवारा बनवते.
एक ही ना त्या विराजनी हिच्या तोंडाला पूर्ण पीठ लावून दिलं. हे बघा, इथं बसली होती ना, इथून बसून इकडे उठली, आता गेली गायत्रीच्या मांडीवरती जाऊन बसली. हे बघा, दाखव. मोदक नाही तो, काहीतरी वेगळंच आहे. काय बनवलंय आई? काय बनवलंय? या बा, आई सांगल बा तुम्हाला काय बनवलंय हो आई. मंगलसूत्र दाखव कशा प्रकारे, दाखव कसं बनवलं, दाखवा. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे ना देवीचा अलंकार करायला सुरुवात केली आईने. मंगलसूत्र म्हण म्हणते. अशा प्रकारे मंगलसूत्र बनवलेलं आहे. कारण आज न- नवरात्र आहे ना, नवरात्राला पण देवीला मंगलसूत्र आणि ते सर्व करावं लागतं, शृंगार वगैरे. तर त्याची तयारी चालू आहे सर्व. आणि यांच्यामध्ये सर्व मुलं येऊन ना यांच्यामध्ये येऊन बसले. आणि हिनी बघा पूर्ण तोंडाला पीठ लावून घेतलंय बघा. आणि या बघा, याला येत नाहीये पण तो प्रयत्न करतोय थोडे थोडे बनून. हा सिद्धार्थ आहे, हा माझ्या भावाचा मुलगा आहे आणि ही स्वरा आहे. हे बघा, ए इकडं बघ, इकडं इकडं बघ. तोंडाला काय लावलंय दाखव, दाखव तोंडाला काय लावलंय. काय लावलंय तोंडाला तू? हे मीठ लावलंय? अरे मीठ लावलंय, दाखव कसं लावलंय. इकडे पाय, इकडे पाय. अरे बापरे, ना हे एकामेकांना तोंडाला पीठ लावत होते. हे बघा, ऐकतच नाही अशी, इकडे जाऊन बसतात हे बघा. आणि ती आई बनवती ना मंगळसूत्र देवाला. हे बघा, हे बघा.